नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. sharad pawar यांची नवी खेळी, माढ्यातून प्रवीण गायकवाड लढणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. भाजपावर नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी अद्यापही राजी नसल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून या मतदारसंघात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि sharad pawar यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांना मैदानात उतरवण्याची नवी खेळी खेळली जात आहे. रविवारी sharad pawar यांच्या दिल्लीतील निवासस्थानी यावर खलबते होऊन गायकवाड यांना तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघात प्रवीण गायकवाड विरुद्ध भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाने नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र या उमेदवारीला विरोध करत अकलूजच्या मोहिते पाटील यांनी कडाडून विरोध करत बंडाचे हत्यार उपसले आहे. त्यातून मोहिते पाटील हे sharad pawar गटाच्या गळाला लागले होते. त्यासाठी तुतारी हातात घेण्याची तयारी त्यांनी चालवली होती. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गेल्या 2 दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातील सदस्यांच्या भेटी घेत त्यांचे मत परिवर्तन केल्याचे समजते. त्यामुळे ऐनवेळी महाविकास आघाडीतून लढण्यासाठी sharad pawar यांनी त्यांचे विश्वासू सहकारी प्रवीण गायकवाड यांना तयार करण्याचे आदेश दिले आहेत. रविवारी पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत यावर सखोल चर्चा करण्यात आली. स्वतः गायकवाड यांनीही लढण्यास सहमती दर्शवली आहे. गायकवाड हे पुण्यातील असले तरी त्यांची माळशिरस तालुक्यात शेती घर आहे. त्यामुळे या मतदारसंघाशी त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना उद्यमशील बनवण्यासाठी मोठी चळवळ सुरू केली आहे. मोहिते पाटील यांच्या मतदारसंघात मोठं काम आहे. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीकडून लढावे ही आमची इच्छा आहे. मात्र ते लढणार नसतील तर मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. तशी इच्छा मी sharad pawar यांना भेटून कळवले आहे, असंही ते पुढे बोलताना म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.